नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला चौवेचाळीस साईजचा कटोरी ब्लाऊजची कटिंग आणि तिच्यासोबत शिलाई कसं करायचं हे सुद्धा तुमच्यासोबत मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, अस्तरचा कपडा आणि मापाचा ब्लाऊज दिलेला आहे आणि हे सुद्धा ना मी ऐंशी सेंटीमीटरमध्ये कटोरी ब्लाऊज बसवायचा आहे आपल्याला. तर ते कसं बसवायचं तर पुढे तुम्ही बघू शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला छातीचा माप काढून घ्यायचा आहे, कारण जे मापाला ब्लाऊज दिले ना तिच्यावरूनच आपल्याला माप काढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अकरा इंच आलेला आहे. अकरा इंचचं चार भाग केलं तर चौवेचाळीस येतो. आता ब्लाऊजची जी लांबी आहे ना, लांबी सुद्धा बघा तेरा इंच लांबी आलेली आहे.
साडेदहा इंच आलेला आहे. आता तिची जी लांबी आहे ना तेरा इंच आहे.
तर आता इथून बघा ही दोन माप आधी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि तिच्यानंतर बघा स्लीव्ज उरत्यात का नाही हे सुद्धा चेक करून घ्यायचं.
तर आता एवढ्यावरून आपण आधी सगळ्यात आधी ना माप टाकून घ्यायचं आहे.
तर अकरा इंचवरती टिक केलं, तिकडे ना मी दीडच इंच माया ठेवलेला आहे आणि स्लीव्ह सुद्धा बघा याचे सात इंच आहे, तर तिकडे आठ इंच बरोबर शिल्लक राहतंय. तर इथे बघा आता दीड इंच तिकडं माया तुम्ही बघू शकता. आता मायाची सुद्धा मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर इथे ना आपण लगेच गळ्याचं मार्जिन टाकूया. तर बघा लांबी इथे मी तेरा इंच चौदा इंच घेतलेला आहे, एक इंच वाढवून घेतलेला आहे, कारण आपल्या शोल्डरला आणि खाली कंबरला अर्धा अर्धा इंच जातो. तर इथे गळा सव्वा दोन इंचाचा घेतलेला आहे. जी मोंढा आहे ना, मोंढा मला शिवून बघा तयार इथे ना तीन इंचाचा आहे. यासाठी बघा इथे पावणे चार इंच मी घेतलेला आहे, कारण की आपल्याला अर्धा इंच स्लीव जोडण्यासाठी आणि पाव इंच आपल्याला गळ्याला जोडण्यासाठी लागतो. तर आता आपल्याला गळा आणि शोल्डर झालेला आहे, तर मोंढाचा माप घालायचा आहे. मोंढा इथे मी साडेपाच इंच घेतलेला आहे, कारण की त्यांचा छातीचा भाग मोठा आहे पण मोंढा एकदम छोटा आहे. यासाठी बघा इथे साडेपाच इंचाचा निम्मा केलं, पावणे तीन इंचावरून बघा असं मोंढ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. जे मागचा गळा आहे ना, मागचा गळा ना आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. जास्त मोठा गळा नाही, खूप छोटा आहे आणि ते पण मी स्क्वेअर शेपमध्येच ठेवलेला आहे. इथून बघा मोंढ्याचा शेप झाला, आता मार्किंग झालेली आहे, लगेच मी कट करून घेतलेला आहे. लगेच आता आपण समोरचं माप घालून घेऊया. तर बघा समोरच्या मापला ना दोन इंचला दोन इंच ठेवलं. इथं आपल्याला काजे हुकसाठी ना एक्स्ट्रा मार्जिन सोडायची गरज नाही, साध्या ब्लाऊजमध्ये आणि प्रिन्सेस कटमध्ये सोडावा लागतो. तर सव्वा दोन इंच गळा घेतलं आणि गळ्याची जी लांबी आहे ती साडेपाच इंच घेतलं. आता चौदा इंच आपलं लांबी होती ब्लाऊजची, तर इथे बघा साडेचौदा इंच घेतलेला आहे मी, कारण मागच्यापेक्षा ना अर्धा इंच पुढे आपल्याला जास्त घ्यावा लागतो. तर शोल्डरसुद्धा जेवढं होतं तेवढंच घेतलेलं आहे, म्हणजे पावणे चार इंच शोल्डर घेतलं. एकदा चेक करून बघते आणि बघा इथे मोंढा जी आहे ना एक इंचावरून घ्यायचं आणि जी मोंढा साडेपाच घेतलं होतं तिचं निम्मं करून अशा पद्धतीने मोंढ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता इथे बघा पोटात सुद्धा माप घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर पोटाचं इथे दहा इंच आलेला आहे, तर दहा इंच आणि जी छातीचा भाग आहे ती अकरा इंच आहे, तर ते सुद्धा मार्जिन टाकून घेतलं. क्रॉसपट्टी काढून घ्यायची, ह्या साईडने साडेतीन इंच घ्यायचं आणि फिटिंग लाईनपासून बघा आपल्याला अडीच इंचवर घ्यायचं आहे. तर आता इथे बघा क्रॉसपट्टी सुद्धा घेतलेली आहे. तर जे दहा इंच आलं होतं दहा इंचाच्या जागी मी टिक करून घेतलं. जे फिटिंग लाईन आहे ते एकदम बरोबर सरळ करून घेतलं. आता इथे आपल्याला कटोरीचं माप घालायचं आहे. तर जेवढं आहे ना आपलं दहा इंचाचं ना तीन भाग करायचं, म्हणजे त्या साईडला आपल्याला ना सव्वा तीन इंच असतो आणि ह्या साईडला आपल्याला ही साडेसहा इंच भेटतो.
तर बरोबर साडेसहा इकडे घेतले, चार इंचावरती असं उभी लाईन मारून घेतली आणि जे आपलं मोंढा आहे ना मोंढ्यापासून अडीच इंच घ्यायचं आणि गळ्यापासून आपल्याला एक इंचावरती घ्यायचं आहे. तर एकदम एक इंचावरती बरोबर आलेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही कटोरीचा माप किती परफेक्ट असा कटोरीचा माप आलेला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आता आपल्याला इथून ना कटोरी वाढवून घ्यायची, तर ते कसं घ्यायचं ते तुम्ही पुढे बघा. कटोरीचा शेप तुम्ही इथूनच बघू शकता, काहीच आपल्याला झंझट नाही, फक्त खालून ना आपल्याला साडेसहा घ्यायचं, वरती बघा चार इंचापर्यंत उभी लाईन मारायचं आणि परत बघा आपल्याला असं गोल शेप देऊन घ्यायचा आहे. तर एकदम परफेक्ट असा कटोरीचा मेजरमेंट तुम्हाला दिसतोय. आता आपण लगेच कट करून घेऊयात. आणि इथे बघा कटिंग ना पूर्ण करायची नाही आपल्याला, फक्त आपल्याला जे कटोरीचा साईडचा भाग आहे ना मोंढ्याचं तेवढंच कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर बघा ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज आहे, यामुळे ना थोडंसं आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागते. जर तुमचं ही ना चौवेचाळीस साईजपेक्षा ना अडतीस छत्तीस असतं तर ऐंशी सेंटीमीटरमध्ये एकदम परफेक्ट बसतो. पण अशा जर मोठे ब्लाऊज असले ना याच्यात आपल्याला थोडीशी जॉईंट द्यावी लागते. तर बघा कटोरीचा माप आधी मी काढून घेतलं, पेपरवरतीच काढून घ्यायचं, कितीही साईजचा असलं ना तरी तिला ना पेपरवरती जसं आहे ना तसं आपल्याला असं ड्रॉ करून घ्यायचं बरोबर एकदम ना काजेचं हुकाची जी पट्टी आहेत ना ते सुद्धा लावून बघायचं, कुठेच मोठं होऊ नये म्हणून. तर आधी मी साध्या पेननं केलं, आता ते मला थोडंसं अंधुक दिसत होतं, यासाठी बघा मार्करनं अशा पद्धतीने शेप दिलं कटोरीचं. आता आपल्याला इथे कटोरी वाढवून घ्यायची आहे. कटोरीसाठी ना त्या साईडला दीड इंच वाढवायचं आणि ह्या साईडला सुद्धा दीड इंच. इथे ना एकच माप आहे, दीड दीड इंचचे तीन भाग करायचं आणि अर्धा इंचाचं आपल्याला एकच भाग करायचा आहे. त्या साईडला बघा जिथं आपल्याला कटोरी जोडायची ना त्या साईडने आपल्याला खाली दीड इंच केलं पण वरती अर्धाच इंच घ्यायचा आहे. आणि इथून बघा जे आपण दीड इंचावरती लाईन मारलेली होती तिथं बघा एकदम बरोबर गळ्यापासून आपल्याला बरोबर करून घ्यायचं आहे. आता खालचा जे भाग आहे जेवढा आहे तेवढं बरोबर मेजून घ्यायचं, तिचं निम्मा भाग घ्यायचं आणि खालच्या साईडला सुद्धा बघा दीड इंच असं वाढवून घ्यायचं आहे. आणि इथे ना एकदम क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची, ह्या साईडला सुद्धा क्रॉसमध्येच लाईन मारून घ्यायची. बघू शकता आता कटोरी सुद्धा आपली वाढलेली आहे आणि एकदम परफेक्ट अशी कटोरी झालेली आहे. तुम्ही हे जर कटोरी काढलात ना सगळ्याच मापासाठी बरोबर येते, पण फक्त एवढा फरक आहे की जर छोटं साईज असलं तर छोटी कटोरी निघते आणि मोठा साईज असलं तर थोडीशी मोठी कटोरी निघते. सगळ्या कटोरीच्या ब्लाऊजमध्ये ना एवढाच फरक असतो. तर आता हे पेपर सुद्धा आपण कट करून घेऊया. जसं आपण मार्किंग टाकलं होतं त्याच पद्धतीनं इथे लगेच मी पेपर कट करून घेतलेला आहे. आता हेच पेपर आहे ना तिच्यावर आपण कपड्यावर सुद्धा ठेवून अशाच पद्धतीने कट करून घ्यायचं. तर हिचं सेंटर पॉईंट काढायचं, तिथं आपल्याला एक छोटीसं कच मारायचं जेणेकरून की आपल्याला तिचं सेंटर पॉईंट कळावं म्हणून. तर इथे बघा आधी स्लीव्ज काढून घ्यायचे, कारण स्लीव्जला जॉईंट येऊ द्यायची नाही. जी काही आपल्याला जॉईंट येईल ना ते फक्त आपल्याला कटोरीला येऊ द्यायची. तर बघा सात इंच होतं तर मी सातचं आठ इंच घेतलं आणि खालच्या साईडला बघा असं पाच इंचावर घेतलं आणि बरोबर एकदम आपल्याला जी स्लीवची कटिंग आहे ते सुद्धा करून बघितलं. आता कपडा मी ॲडजस्ट करायचा आहे तर सगळीकडे ठेवून बघते की कुठे दोन्ही कटोऱ्या आपल्या निघतील का, पण कुठेच निघत नव्हते. तर म्हणलं की आता आपल्याला सगळ्यात आधी ना आपण क्रॉसपट्टी काढून घ्यावी आणि मग जी काही जॉईंट येईल ना आपले ते फक्त आपण कटोरीला येऊ द्यायचं, नाहीतर ना कटोरीच्या नादामध्ये ना सगळ्याच हिला आपल्याला जॉईंट येऊन जाईल आणि ते आपल्या पूर्ण ब्लाऊजचं खराब लुक येईल. मग म्हणून बघा इथे आता ही जे कपडा शिल्लक होतं ना ते कपड्याला एकदम मी सरळ करून घेतलं आणि तिला बघा साईडने एक शिलाई मारून घेतली, बघा दोन जॉईंट मारून घेतलं डबल फोल्ड केलं आणि तिच्यावरती जे कटोरीचं आपलं पेपर कट केलेलं होतं ते एकदम व्यवस्थित ठेवायचं, कुठेच कमी जास्त होऊ नये म्हणून. आता एक बॉल पिन लावून घ्यायचं आणि सगळ्या साईडने बघा जसं आपलं पेपर आहे तसं एकदम बरोबर कट करून घ्यायचं. असं जर तुम्ही ह्याच्यावरती ना खडूनी मार्किंग टाकत बसला तर ते इकडं तिकडं होण्याची शक्यता असते. असं बॉल पिन लावायचं आणि साईडने कट करून घ्यायचं, म्हणजे एकदम बरोबर येऊन जातं. आता इथे बघा मी लगेच सिलाईचे जे प्लेट्स घ्यायचे ना ते प्लेट्सचं सुद्धा मार्जिन टाकून घेतलेलं आहे. दीड इंच आपल्याला प्लेट्स घ्यायचं होतं आणि जी प्लेटची लांबी आहे ना ती अडीच इंच घ्यायची आहे. तर इथे बघा लगेच जेवढं एक शिल्लक कपडा उरलं होतं ते लगेच आपण काजा गुंड्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण ना ब्लाऊज पीस कट करून घेऊया. सगळ्यात आधी ना ब्लाऊज पीसमध्ये ना आपल्याला स्लीव्स काढून घ्यायचे, कारण स्लीव्सला लेस आहे, मग ती लेस आपली खराब होऊ नये म्हणून सगळ्यात आधी ते काढून घ्यायचं. आता सगळी जी कटिंग आहे ना आपली जशाला तशी ठेवायची. बघू शकता इथे मी सगळं जसं कट केलं होतं ना तसं एकदम बरोबर ठेवून घेतलं, कुठेच आपला कपडा कमी जास्त होऊ नये एवढं फक्त लक्षात ठेवायचं. आता बघा इथे मागचा पार्ट ठेवला, तिच्या साईडला लगेच मी समोरचा भाग ठेवला, क्रॉसपट्टी ठेवली आणि खालच्या साईडला बघा इथे कटोरी ठेवलेली आहे. आता जसं आहे तसं एकदम बरोबर कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने कट केले ना तुम्हाला वेगळं वेगळं कट करायची सुद्धा गरज पडत नाही, एकदम बरोबर सुद्धा कट होऊन जातो आणि कपडा कुठेच कमी जास्त सुद्धा होत नाही. आणि कपडा ना आपल्याला जे मेन कपडा आहे ना थोडंसं आपल्याला मोठंच ठेवायचं, कारण जे अस्तरचा कपडा आहे ना तिच्यावरती एकदम बरोबर ठेवलं तर तिथं कमी होण्याची शक्यता असते. यासाठी ना अर्धा इंच थोडंसं मोठंच ठेवायचं, जेणेकरून की आपला कपडा कुठेच कमी किंवा जास्त होऊ नये. आणि कमी झालं तर तिला वाढवण्यासाठी जॉईंट मारावं लागतं आणि जास्त झालं तर आपण ते फक्त कट करून काढू शकतो. आणि कट करणं सोपं असतं, पण जॉईंट मारलं की पूर्ण लुक खराब होतं. आता इथे ना साडीचाच कपडा ब्लाऊजवरती आलेला होतं, तर मी ह्याचीच ना पायपिंग लावणार आहे समोरच्या भागला, कारण पाठीमागचा भाग तर आपल्याला फक्त चौकोनी गळा केलेला आहे, त्यामुळे तिथं काही लावायची गरज नाही, फक्त समोरच्या गळ्याला आपल्याला पायपिंग लावायची आहे. तर आता मी तुम्हाला शिवून सुद्धा दाखवते. जोपर्यंत मी शिवून दाखवते, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. तर बघा कटोरीच्या आधी पार्ट जॉईंट करून घ्यायचं, जसं आहे तसं ठेवायचं. बघा कटोरी अस्तर खालच्या साईडला वरती मेन कपडा ठेवून लगेच जॉईंट मारलं आणि सगळ्या साईडने बघा जे एक्स्ट्राचा कपडा होता ना ते कट करून काढलेला आहे. आता दुसरी सुद्धा कटोरी ह्याच पद्धतीने बघा आपल्याला सिलाई मारून घ्यायची आणि लगेच ना प्लेट सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. जिथं आपण एक्स्ट्राचं मार्जिन सोडलेलं होतं ना दीड दीड इंच तेवढंच घ्यायचं आणि बघू शकता आता एकदम कटोरी किती परफेक्ट अशी बसलेली आहे. आगी ते बघा कटोरी जोडण्यासाठी ना मी एकदम सेंटरमध्ये ना बॉल पिनचा वापर करते, कारण बॉल पिन लावलं तर कपडा इकडं तिकडं हलत नाही आणि आपला कपडा कुठेच कमी किंवा जास्त होण्याची शक्यता कमी असते. एक्स्ट्राचा कपडा मी कट करून काढलेला आहे. आता दोन्ही साईडचे ना प्लेट्स हिला मारून घ्यायचा, एक साईडचे तुम्ही बघू शकता आता प्लेट्स मारल्यानंतर आपले कटोरी किती एकदम परफेक्ट असे आलेले आहेत. जसं आपल्याला शेप हवा होता ना तसं आलेलं आहे. आता ते लावताना सुद्धा ना कुठेच कमी जास्त सुद्धा होत नाही, तुम्हाला मी लावून सुद्धा दाखवते. आता जे ब्लाऊज पीसचा आपला कपडा होता ना मोंढ्याचं वगैरे ते बरोबर आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तिथे सुद्धा ना बॉलपिन लावायची म्हणजे कपडा हलवू नये म्हणून. आणि सगळ्या साईडने बघा अस्तर जोडून घ्यायचं. अस्तर जोडण्यासाठी ना गुढी येऊ द्यायची नाही, जर गुढी आला ना तर आपलं ब्लाऊजची जे फिनिशिंग आहे ना ते खूप खराब दिसते. यासाठी गुढी न येऊ देताच आपल्याला इथं अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर एक्स्ट्राचं जे कपडा होता मी ते कट करून काढलं आहे.
हे सुद्धा बघा आता एक पार्ट आपला रेडी झालेला आहे, दुसरं सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा फक्त एवढं लक्षात ठेवायचं, सरळ आणि उलटं दोन्ही बघायचं, कारण की सव्वाशे आणि उलटं जर अस्तर जोडलं तर तुम्ही ते आपलं वरचा कपडा पूर्ण खराब होऊन जातो, परत आपल्याला शिलाई उकलावी लागते. तर इथे बघा कटोरी जोडताना ना सगळ्यात मेन पॉईंट आहे गळ्यापासून आपल्याला कटोरी जोडायची आहे. खालच्या साईडने जर कटोरी जोडलं कमी जास्त झाली तर ते वरच्या साईडला होईल आणि त्यामुळे आपला जे गळा आहे ना ते एकदम खराब होऊन जाईल, म्हणजे मोठा होईल किंवा छोटा होईल. त्यासाठी ना खालच्या साईडला कमी जास्त झाली तर ते आपण कट करून काढू शकता. इथे बघा गळ्यापासूनच मी कटोरी जोडून घेतलेली आहे आणि कटोरीचा ब्लाऊज ना किती छान दिसतोय आणि कटोरीचा कफ सुद्धा ना खूप छान आलेला आहे. इथे लगेच क्रॉस पट्टीला सुद्धा मी जॉईंट मारून घेतलं, अस्तरचा कपडा जॉईंट केलं, तिला एकदम डबल फोल्डची शिलाई मारली. आणि बघा इथे एकदम मेजून घ्यायचं की कुठेच आपले जी कटोरी आहे ना लहान मोठी होऊ नये म्हणून ब्लाऊजला एकदा चेक करायचं आणि लगेच आपल्याला असं क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. क्रॉसपट्टी ना मी बाहेरून कधी जोडत नाही, क्रॉसपट्टी आतल्या साईडला सगळं तिचं मार्जिन जावं, कारण खालच्या साईडला ना सिलाई कुठं दिसली तर ते फिनिशिंगमध्ये चांगलं दिसत नाही, लुक खराब दिसतो. यासाठी आतल्या साईडला मी पूर्ण शिलाई जाते. आता इथे लगेच आपल्याला हुकाची पट्टी जोडून घ्यायची आहे. ना प्रोसेस मी थोडंसं फास्ट दाखवते कारण की आपल्याला खूप मोठा व्हिडिओ होतो, यासाठी हुकाची पट्टी लावून घेतलेली आहे. आता लगेच आपण ना गळ्याला पायपिंग लावायची आहे. जे मी कपडा साडीचं ठेवलेलं होतं तिचीच पायपिंग मारणार आहे. तर आधी ना कपडा क्रॉसमध्ये नव्हतं, सरळमध्ये होतं, यासाठी बघा ह्या साईडला अर्धा इंचाचा असं फोल्ड करून घेतलं, तिला कच मारून घेतलं आणि दुसऱ्या साईडने बघा अशा पद्धतीने फोल्ड केलं. माया जी आहे ना ती एकदम पायपिंगमध्ये यावं, म्हणजे पायपिंग जी आहे ना एकदम गोल गरगरीत होते आणि कुठेच बघा कमी जास्त ठेवायचं नाही, एकदम बरोबर असं ठेवायचं. आता लगेच मागचा पार्टसुद्धा आपण जोडून घेऊया. तर बघा जे वरचा मेन कपडा आहे ना ते उलटं ठेवायचं आणि जे अस्तर आहे ना ते सरळ ठेवायचं. आणि ह्याच्यावरून बघा गळ्याला सुद्धा ना मी दुसरा पट्टी वगैरे काही जोडणार नाही, ते अस्तरमध्येच आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे आधी सगळ्यात आधी बॉलपिन लावून घ्यायचं. मी कमरेचा आणि गळ्याचं दोन्ही सोबतच पलटून घेते, म्हणजे एकदम सरळ होऊन जातात आणि डबल आपल्याला शिलाई मारायची गरज पडत नाही. जसं आपण गळा कट केलेला होता त्याच पद्धतीने बघा इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. लगेच त्या साईडला सुद्धा कच मारून घेतलं आणि बघा चौकोनी गळ्याला ना कच फक्त दोनच ठिकाणी मारायचं, जिथे आपले कॉर्नर आलेले आहे तिथे. आणि लगेच खालचा सुद्धा बघा कमरेचा जे पोटाचा भाग आहे ना तिथे सुद्धा शिलाई मारून घेतलेला आहे. जेवढं मार्जिन सोडलं होतं तेवढं घ्यायचं आणि बघा असा हात घालून हिला सरळ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही गळा सुद्धा एकदम छान फिनिशिंगने बसलेला आहे. आता हिच्यावरून आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. दाब टीप मारलं ना तर गळा एकदम फिनिशिंगने आणि खूप छान दिसतो. वरून दाबटीप मारणं आता गळ्याचे झालेले आहे. लगेच अस्तर सुद्धा जोडून घ्यायचं. मी एका सोबतच हे सगळं करून घेते, म्हणजे परत हे एकदा ते एकदा असं काही नाही. लगेच बघा गळ्याचे एकदा दाबटीप मारून घेतलं की लगेच अस्तर जोडून घ्यायचं आणि अस्तर जोडताना ना थोडी शिलाई मोठी ठेवायची म्हणजे लवकर होतो. आणि आता लगेच खालचं जे आपलं पोटाचा भाग होतं तिथे सुद्धा एक दाबटीप मारून घ्यायची, म्हणजे कुठेच गुढीसुद्धा येत नाही. आता ह्या साईडला सुद्धा दाबटीप झालेली आहे. लगेच आपल्याला ह्या साईडचं अस्तर जोडून घ्यायचं फिनिश लाईनचं आणि मोंढा सुद्धा अस्तरला जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा अस्तर जोडणं झालेलं आहे. जे एक्स्ट्राचा कपडा होतं ते कट करून काढायचं, म्हणजे आपलं जे ब्लाऊजचं आहे ना परत आपल्याला कटिंग करायची सुद्धा गरज पडत नाही. आता मागचा आणि समोरचा दोन्ही भाग आपले रेडी झालेले आहेत. तर आता ती काही मी फिटिंग लाईन वगैरे स्लीव जोडायचा व्हिडिओ ह्याच्यामध्ये शेअर केलेला नाही, फक्त तुम्हाला मी कटोरी कशी बसते ते दाखवलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडत असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.